अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सिध्दनेर्ली येथील प्राथमिक शाळेमध्ये विविध कार्यक्रम संपन्न. सिध्दनेर्ली येथील कुमार विद्या व विद्या मंदिर शाळेतील जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. डॉक्टर आशा मगदुम यांनी माता पालकांना खुमासदार शैलीत उद्बोधन व प्रबोधन केलं. त्या म्हणाल्या, आपल्यातील स्वला ओळखा, समाजात वावरताना आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका, आरोग्य सांभाळा, अनिष्ट रूढी व प्रथा सोडून द्या, स्वतःसाठी जगा अशा अनेक महत्त्वपूर्ण बाबींना स्पर्श करत उद्बोधन केलं आहे. मुख्याध्यापिका विद्या चव्हाण यांनी प्रास्ताविकात स्त्रियांनी ईर्ष्या न करता आनंदाने एकमेकांचं कौतुक करा, चांगल्या गोष्टी एकमेकांना द्या आणि हातात हात घेऊन अभिमानानं समाजात वावरा असा मौलिक संदेश दिला. सिद्धनेर्लीच्या उपसरपंच रत्नप्रभा गुरव यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. उमा पाटील यांनी जिल्हा परिषद शाळा काळाची गरज हे सांगत मुलांना सर्वांगीण विकास जिल्हा परिषद शाळेतच होतो हे स्वानुभवानुसार सांगितलं. यावेळी माता पालक विविध वेशभूषेत आलेल्या होत्या. राजमाता जिजाऊ, ताराराणी, सावित्रीबाई फुले, महाराष्ट्र पोलीस, आदिशक्ती, गुजराती, दक्षिणात्य स्त्री, पारंपरिक नऊवारी, पेशवाई अशा अनेक आकर्षक वेशभूषेत महिलांची उपस्थिती दर्शवली. आकर्षक वेशभूषेत येऊन सादरीकरण करणाऱ्या महिलांना आकर्षक भेटवस्तू दिल्या. कार्यक्रमाचे स्वागत सौ नागर गोजे मॅडम यांनी केलं. यावेळी दोन्ही शाळेचे शालेय व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष संतोष पाटील, दीपक पाटील, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक यांचं सहकार्य लाभलं. सर्व महिलांना दोन्ही शाळेचे अध्यक्ष यांनी अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता केली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.